श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. RTO office समोर पेठ रोड येथील अश्वमेध नगर परिसरात गणेश मंदिरात सालाबादाप्रमाणे माघी गणेशोत्सव साजरा करण्यात आला. गेल्या 25 वर्षांपासून हे धूम्रवर्ण गणेश मंदिर या परिसरात बांधण्यात आले होते. तेव्हापासून या मंदिरात माघी गणेशोत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मंगळवारी गणरायाचे विधिवत पूजन करून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाप्रसंगी अरुण सोनवणे, नातेवाईक, मित्र परिवार यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष प्रयत्न केले. भाविक भक्तांनी आपली प्रतिक्रिया नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना व्यक्त केल्या.
नमस्कार, माझं नाव वैभवी अरुण सोनवणे आहे आणि 1999मध्ये या मंदिराची स्थापना झाली होती. तेव्हापासून कंटिन्युअसली 25 वर्ष आहे आज झालेले. तेव्हापासून गणेश याग असतो गणेश जयंतीला आणि दिवसभर होम असतो आणि संध्याकाळी महाप्रसाद असतो. सो असं 25 वर्षापासून आम्ही करत आलेलो आहोत, जिकडे आनंदाने सर्व भाविक येतात आणि खूप आनंदाने हा सण सर्व सोबत साजरे करतात, महाप्रसादाचा लाभ घेतात आणि छान असतो हा दिवस सर्वांसाठीच. गणपती बाप्पा सगळ्यांनाच खूप आवडतात, तसेच त्याचसोबत गणपती बाप्पा मोरया.
माझं नाव अरुण सुधाकर सोनवणे. मी साधारणतः 25 वर्षापासून इथं मंदिर बांधलेलं आहे आणि 25 वर्षापासून इथं मी भंडारा आणि महापूजा असते. त्यामुळं सर्व लोकांचं इथं म्हणजे देवाला पण येतात, दर्शन पण होतं आणि मग इथलं आज आमच्या आजूबाजू जे आहेत ना ते सागर मगर वगैरे किंवा आजूबाजू सर्व लोक आणि रमेश भांबरे वगैरे खूप मला सहकार्य करतात. मी एकटा हा काही कार्यक्रम पार करू शकत नाही, पण वर्षभर आपण जे कष्ट करतो त्याची एक पोचपावती म्हणून आज सर्वांना मला एक म्हणजे खूप आनंदाचा दिवस असतो माझ्यासाठी हा. आणि सर्व माझे मित्रमंडळी किंवा आमचा ऑफिस स्टाफ सर्व येऊन हा महाप्रसादाचा जो लाभ घेतात त्याची मला पोचपावती आहे खरी.
आणि गणपतीमध्ये 10 दिवस काय काय कार्यक्रम राबवतात?
गणपती 10 दिवस, 10 दिवस ना आजच
एक मिनिट.
अरुण सोनवणे यांच्याकडे सालाबादप्रमाणे यंदाही गणेशोत्सवाचा कार्यक्रम अतिशय थाटामाटात आणि उत्साहात साजरा झालेला आहे. दरवर्षी हा येथील सगळे कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि आनंदाने हा उत्सव पार पाडला जातो. दरवेळेला भंडारा पण व्यवस्थित इथे सालाबादप्रमाणे साजरा केला जातो.
नमस्कार. हे मंदिराला आज 25 वर्षे पूर्ण झाले. 25 वर्षापासून हे अरुण सोनवणे हे कार्य इतकं भारी राबवतात.
एवढा मोठा जसकोस अगदी कार्यक्रम करतात. मंदिराचं रोज तर पूजा आनंदाने होती आणि आरती पूजा दोन्ही टाईम होती, नैवेद्य दोन्ही टाईम होतो. पण आज गणेश उत्सव दिवशी अतिशय म्हणजे सगळ्या लोकांचं मन तृप्त करून देतात, भोजनसहित. प्रसाद भोजन असं कोणालाच मनाई नाही, सगळे या खाऊन पिऊन जा, मनाला तृप्त करतात. आणि त्यांचं म्हणजे मनच इतकं मोठं आहे, तर दरवर्षी त्यांच्याकडनं इतकं अन्नदान होतं तर काही विचारायला नाही पाहिजे. त्या अन्नदानाला काही सीमाच नाही आहे. आणि त्यांची धर्मपत्नी बी आहे ना इतकी धार्मिक, एवढी महान होती आहे धर्मपत्नीसुद्धा. त्यांचं नाव शोभा आहे आणि शोभासारखंच त्यांचं वागणं आहे. अतिशय सुंदर, अतिशय प्रेमळ आणि मायाळू, धनगोताला धरून चालणारी, धार्मिकपणा. जंगदास बाबांना गुरु केलेले दोघे पत्नी, पतीने आणि पत्नीने, असं म्हणजे कितीत कार्य असं दिसतं. जास्ती करून असं पत्नी पती एक गुरु नसतोच, पण त्यांचं कार्याला काही मोलच नाही आहे. आणि मुलंसुद्धा इतके सुंदर आहे, इतके सोजवळ आहेत मुलं पण. आता त्यांच्याबद्दल जेवढं बोलले तेवढं कमीच पडेल. गणपती बाप्पाजवळ एवढी चरणी प्रार्थना आहे, त्यांना मागे मोठा ॲक्सिडेंट झाला, त्यांना एक तास जीवच नव्हता असं जरी म्हटलं तरी चालेल, पण गणपती बाप्पाने त्यांना वाचवलं. आणि हे कार्यासाठी त्यांनी भरपूर दिवस जगावा आणि भरपूर आयुष्य घालावा. आणि गणपती बाप्पा म्हणजे त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलतो, तर गणपती बाप्पाने म्हणजे आम्हाला सुद्धा आनंद वाटतो का त्यांनी खूप वर्ष जगावा आणि आम्हाला सुद्धा त्यांनी घेऊन चालावा अशी मी प्रार्थना करते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.